नाशिक शहरातून एका भयानक रहस्यमय प्रकरणाची माहिती समोर आली आहे. RPI जिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक Prakash Londhe यांच्या कार्यालयामागे गुप्त भुयार सापडल्यामुळे पोलीसही चकित झालेत. फक्त एवढंच नाही, तर या टोळीनं गँगस्टर स्टाईलमध्ये बंगलाही बळकावल्याचं उघडकीस आलंय. राजकारणाचा गडद छळ, गुन्ह्याची गुहेतरीत योजना, इथून काय होणार पुढे, चला पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नाशिक शहरातून एक खळबळ उडवणारा प्रकार समोर आलाय. सातपूर येथील धम्मतीर्थ नावाच्या कार्यालयातून आलेली गुप्त भुयार आणि त्यातील हत्यारांचा साठा, महागड्या विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या. RPI जिल्हाप्रमुख आणि माजी नगरसेवक Prakash Londhe यांच्याशी संबंध असलेली ही टोळी खऱ्या अर्थाने गँगस्टर दस्ताने घालून काम करत असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. सातपूर येथील ITI पुलाजवळ असलेल्या धम्मतीर्थ कार्यालयात रविवारी सातपूर पोलिसांनी धाड टाकली. सामान्य पाहता कार्यालयात फर्निचरच्या शोकेसची रचना होती, पण मात्र एका शोकेस मागे गुप्त दरवाजा सापडला. पोलिसांच्या प्रयत्नाने त्या गुप्त दरवाजाचा शोध लागला. दरवाजा उघडल्यानंतर भुयारातलं दृश्य बघून पोलीसही आश्चर्यचकित झाले. सुरुवातीला फिल्मी सीन सारख्या इथे दोन स्वतंत्र बेडरूम, विदेशी दारूच्या महागड्या बाटल्या, कुऱ्हाड, चाकू, कांबी, सुरे अशा विविध हत्यारांचा साठा सापडला. या साठ्यांचा अंदाज सुमारे 25,000 रुपयांचा किमतीपर्यंत असू शकतो, ज्याचा वापर गुन्हेगारी योजना आखण्यासाठी, दबाव टाकण्यासाठी किंवा गुप्त बैठका घेण्यासाठी होत होता. फक्त कार्यालय पुरता मर्यादित न राहता या टोळीने खुटवडनगर क्षेत्रातील पुष्कर बंगला जबरदस्तीने बळकावल्याचंही तक्रार 6 ऑक्टोबर रोजी अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. पोलीस तपासात समोर आलं की Prakash Londhe आणि त्यांच्या मुलाने बंगला मालकाला धमकावून तिथं कब्जा केलाय. मालकाच्या बंगल्याच्या कर्जाबाबत आर्थिक अडचणींचा जास्तीत जास्त गैरफायदा घेऊन टोळीने मालकावर धमकी आणि त्रास केले. शेवटी वरिष्ठ पोलीस अधिकारी जगवेंद्र राजपूत आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार बंगला सील करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणाचा त्वरित तपास सुरू केला असून मुख्य आरोपी Prakash Londhe आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. आता प्रश्न असा की अशा टोळीला राजकीय संरक्षण लाभत आहे का? माजी नगरसेवक असणाऱ्या Prakash लोंढेंचा गुन्हेगारी विश्वाशी संबंध असणे कितपत धोकादायक आहे? याबाबत पोलीस देखील सखोल चौकशी करतायत. नाशिकमधली ही घटना स्थानिक असलेल्या राजकीय गुन्हेगारी जाळ्याचं भयंकर उदाहरण आहे. गुप्त दरवाजा आणि भुयारातून हत्यारासारखे अवैध मद्य सापडत असल्याने या टोळीची प्रभावी पोलिसांवर दबाव टाकण्याची शक्यता लक्षात येते. सामान्य कार्यालयामागे असा रहस्यमय भुयार शोधून काढणे पोलिसांच्या सतर्कतेचं उदाहरण आहे.
पुढच्या काही दिवसात या प्रकरणात आणखी मोठे राजकीय आणि गुन्हेगारी खुलासे होण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यांची कारवाई ठरली तरच नाशिकमधील सुरक्षतेचे वातावरण सुधारेल. नाशिकमधली ही भयानक घडामोडी नक्कीच राजकारण आणि गुन्हेगारी यांचा कसा संगम घडू शकतो याचं चित्र उलगडते. Prakash Londhe आणि त्यांच्या टोळीने केलेल्या या गुन्ह्याचा निकाल काय होतो? या प्रकरणामागील राजकीय संरक्षणाचा मुद्दा उघड होतो का? तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.